अकोला जिल्ह्यात बाल लैंगिक शोषण, बाल तस्करी, बाल कामगार आणि बालविवाह रोखण्यासाठी संयुक्त जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. विविध शासकीय विभागांच्या सहभागातून वाडेगावात विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन आणि सुरक्षा उपायांचे शिक्षण देण्यात आले. अकोला जिल्ह्याला बालशोषणमुक्त बनविण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. वाडेगाव येथील जागेश्वर विद्यालय व महाविद्यालयात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, महिला व बाल विकास विभाग आणि AccessToJustice प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती व कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. बाल लैंगिक अत्याचार, बालविवाह, बाल तस्करी, बाल लैंगिक अत्याचार, बालविवाह, बाल तस्करी आणि बालकामगार यांसारख्या गुन्ह्यांविरोधात प्रभावी भूमिका बजावण्यासाठी विद्यार्थ्यांना विविध कायद्यांची माहिती देण्यात आली. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती आर एन बन्सल यांनी बालकांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये यासाठी सुरक्षात्मक उपाय सांगितले. तसेच विभक्त कुटुंबातील पालकांसाठी मोफत सल्ला सुविधा उपलब्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. उपमुख्य लोक गजभिये यांनी चाइल्डलाईन एक शून्य नऊ आठ या राष्ट्रीय आपत्कालीन सेवेची सविस्तर माहिती दिली. उपमुख्य लोक अभियोक्ता प्रवीण होनाळे यांनी पोस्को कायदा दोन हजार बारा संदर्भात मार्गदर्शन दिले, तर हर्षाली गजभिये यांनी चाइल्डलाईन एक शून्य नऊ आठ या राष्ट्रीय आपत्कालीन सेवेची सविस्तर माहिती दिली. शाळेचे मुख्याध्यापक गोपाल मानकर यांनी पालकांचा आदर्श ठेवण्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी समन्वयक सपना गजभिये यांनी बाल शोषणाविरोधातील शपथ उपस्थितांना दिली. कार्यक्रमास अनेक मान्यवर, विद्यार्थी, पालक, सेविका आणि आशा वर्कर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोला जिल्ह्याच्या सुरक्षित आणि सशक्त बालकांसाठीचा हा प्रयत्न निश्चितच अनुकरणीय ठरणार आहे.